जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी जुन्नर तालुक्यात असलेल्या बौद्धकालीन लेण्यांचे संवर्धन, जतन व पर्यटनाच्या वाढीसाठी अंबा अंबिका लेणी, भूत लेणी तसेच भीमाशंकर लेणी समूहांचा समावेश प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अडॉप्ट अ हेरिटेज या योजनेमध्ये करावा, यासाठी राज्याचे वन व सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे मागणी केली होती. आमदार बेनकेंच्या या मागणीची दखल घेत मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन तसेच केंद्रीय सांस्कृतिक मंत्री किसनजी रेड्डी यांच्याशी पत्रव्यवहार करून जुन्नर शहराच्या लगत असलेल्या या लेणी समूहाचा समावेश प्रधानमंत्री यांच्या अडॉप्ट अ हेरिटेज या योजनेमध्ये करून या विकास कामासाठी निधीची मागणी केली आहे. या लेण्यांचा विकास होण्यासाठी केंद्र शासनाकडून मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध होऊन या प्राचीन लेण्यांचे जतन, संवर्धन व पर्यटनाची वाढ होणार असल्याची माहिती आमदार अतुल बेनके यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. यासाठी त्यांनी अंबा अंबिका लेण्यांमध्ये पत्रकार परिषद आयोजित केली होती. तसेच युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये स्थान मिळवण्यासाठी भारताने जे बारा किल्ले सुचवले आहेत त्यामध्ये शिवनेरी किल्ल्याचा देखील समावेश असल्याची माहिती यावेळी आमदार बेनके यांनी दिलेली आहे. JUNNAR TIMES, अंबा अंबिका लेणी, खानापूर, तालुका जुन्नर.
सर्वजण एक विशेष पत्रकार परिषद अंबा अंबिका लेणीच्या या परिसरामध्ये घेत आहोत. खरं तर मला ही पत्रकार परिषद बारा जानेवारीला पासून मला घ्यायची होती, पण माझे काही राजकीय कार्यक्रम, काही मीटिंग्ज आणि सततचा दौरा असल्यामुळं घेऊ शकलो नाही. पण तरीसुद्धा केंद्र सरकारच्या एक तारखेपासून चालू होणाऱ्या जे सेशन आहे आता आर्थिक बजेटचं, त्यापूर्वी ही पत्रकार परिषद घेणं हे गरजेचं होतं. जुन्नर तालुका हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेला आहे, पण नुसतं शिवनेरी किल्ला आणि जन्मस्थळच नाही, तर संपूर्ण जुन्नर तालुका सात गड किल्ले, धार्मिक स्थळं, नैसर्गिक ठिकाणं यातून नटलेला आपला तालुका आपल्याला पाहायला मिळाला. पर्यटन तालुका आपला तालुका जाहीर झाला, पण त्या पर्यटनाच्या माध्यमातून आपण नेमकी काय करणार आहे याची काही निश्चितता नव्हती किंवा कसा निधी येणार आहे, नेमकी धोरण काय असणार आहे. तर त्यामध्ये आम्ही ठोस पाऊल टाकायचं ठरवलं आणि त्यामध्ये अनेक आपल्या पर्यटनामध्ये काम करणाऱ्या संस्था असतील, प्रशासनाचे अधिकारी असतील, आपले तहसीलदार असेल, आर्किओलॉजी विभाग असेल, फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल आणि अनेक पर्यटनामध्ये काम करणाऱ्या संस्था, त्यांच्यावर सांगोपांग चर्चा केल्यानंतर मागील तीन चार महिन्यापासून आम्ही पर्यटनाचा सुधारित आणि खरा जी आर काढण्यामध्ये कामाला लागलेलो आहोत, ज्यामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून डी पी आर तयार करण्याचं काम महाराष्ट्र शासनाने हाती घेतलेलं आहे. या तालुक्यात तीनशेहून अधिकच्या लेण्या आहेत. अशा एवढ्या लेण्या असणाऱ्या संख्या महाराष्ट्रात देशात कुठेही आढळून येत नाही. अजंठा वेरूळसारखं ठिकाण ते लेण्यांनी जे काही आपण पर्यटक बघायला जातात तो विकसित झाला, पण एवढी संख्या तिथे पण नाही. म्हणून ह्या ज्या लेण्या आहेत या विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून आपण काय करू शकतो की आता केंद्र सरकारने म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ॲडॅप्ट अ हेरिटेज दोन ही जी संकल्पना, ही जी योजना आपल्या देशभर राबवायची ठरवली, त्या अनुषंगाने भारताच्या वारसा स्थळांचे जतन करण्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या ॲडॅप्ट अ हेरिटेज दोन अंतर्गत जुन्नर तालुक्यातील प्राचीन बौद्धकालीन लेण्यांच्या विकासासाठी केंद्रीय अर्थसंकल्पात विशेष आर्थिक तरतूद करण्यासाठी केंद्रीय मर मंत्री अर्थमंत्री निर्मला सीतारामन मॅडम आणि केंद्रीय सांस्कृतिक मंत्री किशन रेड्डी साहेब यांना महाराष्ट्राकडून प्रस्ताव जाणं हे गरजेचं आहे, असं आम्ही मुनगंटीवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्याकडे मागणी केली. पण हे सांस्कृतिक विभाग मुनगंटीवार साहेबांकडे असल्यामुळं त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्यांनीही केंद्राकडं पत्रव्यवहार केला आणि त्याचबरोबर त्या संबंधित डिपार्टमेंट ज्यांच्याकडे येतं, सांस्कृतिक मंत्री केंद्राचे किशन रेड्डी साहेब ज्यांच्याकडे त्यांनी केलेलं आहे. हा पत्रव्यवहार केल्यानंतर निर्मला सीतारामन मॅडमने आम्हाला सर्वांना तिथं भेटायला बोलवलं दिल्लीला. पण या सगळ्या माझ्याही व्यस्त कार्यक्रमामुळं मी काही तिकडे जाऊ शकलो नसलो तरी मुनगंटीवार साहेबांचं आणि त्यांचं बोलणं झाल्यानंतर आता अर्थसंकल्पात याच्यावर काहीतरी ठोक तरतूद करण्याचं निश्चित प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून जुन्नर तालुक्याच्या ह्या बौद्धकालीन लेण्या आपण ज्यासाठी ह्या जुन्नर तालुका पर्यटनाच्या अंतर्गत जो काही प्रोग्राम राबवतो आहे त्याच्यातलाच एक भाग म्हणून ह्या लेण्यांचं स्ट्रेंथनिंग, संवर्धन करणे, त्याचं जतन करणे, त्याचं पुनर्जीवित करणे ह्याकरता आपल्या केंद्र सरकारमार्फत एक मोठं पाऊल राज्य सरकार आणि केंद्र सरकारने उचललेलं आहे. म्हणून आपला सगळ्यांचा एक लोकप्रतिनिधी नात्याने त्यांचं आभार व्यक्त करणं, त्यांचं कृतज्ञता व्यक्त करणं किंवा ते जे आपल्यासाठी काम करतायत हे आपल्या जनतेपर्यंत माहिती पोहोचवणं, त्याकरता ह्या सर्व पत्रकारांना आम्ही इथं बोलवलेलं आहे. पर्यटन तालुका विकसित करत असताना पर्यटन तालुक्याच्या जडणघडणीमध्ये आपल्याला आपल्या स्थानिक लोकांना रोजगार वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो, यासाठी पर्यटनाच्या जी आरमध्ये धोरण आखण्याचं काम आम्ही करणार आहे, ज्याच्यामधून जो कोण पर्यटन वाढीसाठी एखादा प्रकल्प उभा करू इच्छित असेल त्याला शासनाकडून जवळपास चाळीस टक्क्याची सबसिडी देण्याचं काम ते धोरणामध्ये येणार आहे. त्यांनी एखादा प्रकल्प उभा केला म्हणजे पार्क असेल, हॉटेल असेल, रिसॉर्ट असेल, तर त्याला तिथून पुढच्या तीन ते पाच वर्षामध्ये टॅक्स नसणार आहे. पर्यटन संचालनालय किंवा पर्यटन विभाग म्हणजे एम टी डी सीच्या माध्यमातून काही इन्सेंटिव्ह स्कीम्स त्यांना मिळणार आहेत, एक स्पेशल टुरिझम झोन म्हणून, किंवा पर्यटन संचालनालयाच्या पोर्टलवर त्या सर्व स्थानिक प्रकल्प जरी असले तर त्याची जाहिरात काही वर्ष ते करणार आहेत. ह्या धोरणाच्या अनुषंगाने जुन्नर तालुक्याला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून पुढे जात असताना सर्वसामान्य नागरिक किंवा तिथला जो इन्व्हेस्टर असेल, उद्योजक असेल, ज्याला पुढं जायचे त्यासाठी अधिकची मदत ही होईलच. पण विशेष आभार मला राज्य शासन आणि केंद्र सरकारचे मानायचे आहेत की ते एवढे मोठं पाऊल उचललं ते. याच्या व्यतिरिक्त अजून एक माहिती मला तुम्हाला द्यायची आहे की आता युनेस्कोने शिफारस केलेल्या बारा किल्ल्यांची वारसा स्थळासाठी वारसा स्थळासाठी जे गव्हर्मेंटनी आपल्याला प्रपोज केलं होतं, तर त्यातून सेंट्रल गव्हर्मेंटनी पण ते युनेस्कोला पाठवले आणि युनेस्कोने पण त्याची मान्यता आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. या सगळ्या यादीमध्ये आपल्या शिवनेरी किल्ला पण आहे. त्यामध्ये ती जी माहिती नवी दिल्लीवरून प्रसारित झाली ती मी आपल्यापर्यंत पोहोचवतोय. युनेस्कोच्या जागतिक वारसास्थळ यादीमध्ये स्थान मिळवण्यासाठी पन्हाळागड, रायगड, शिवनेरीसह एकूण बारा किल्ल्यांची दोन हजार चोवीस पंचवीससाठी भारताने मराठा मिलिटरी लँडस्केप्सच्या माध्यमातून नामांकन केलेले आहे. या किल्ल्यांच्या जागतिक वारसास्थळ यादीमध्ये समावेश होण्यासाठी केंद्रीय सांस्कृतिक खात्याच्या वतीने युनेस्कोला शिफारस करण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याची राजधानी असलेले दुर्गराज रायगडासह सालेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळागड, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि तमिळनाडूतील जिंजी या किल्ल्यांच्या सा नामांकनामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. हे किल्ले मराठा राजवटीमधील सामरिक शक्तींचे दर्शन घडवणारे आहेत. हे किल्ले मराठा शासकांच्या असाधारण पराक्रमाने नावरूपाला नावरूपाला आलेले आहेत. आणि यामध्ये आपण जे लिस्ट केंद्र सरकारने पाठवले त्याच्यामध्ये तिसरं नाव हे शिवनेरीचं असल्यामुळे राज्य सरकारने एक युनेस्कोच्या माध्यमातून किल्ला आणि त्याच्या डेव्हलप करण्यासाठी पूर्वीचा किल्ला कसा असेल, जेव्हा आपण शिवकुंची इमारत, जन्मस्थळाची इमारत पाहतो, त्याच्या शेजारी जे पडलेले जे खोले असतील किंवा वाडे असतील, त्याच्यामध्ये ते शौचालयाची रचना या सगळ्या गोष्टी त्या उभारणीमध्ये मदत होणार आहे. पूर्णतः किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या काळात कशा पद्धतीने तो असेल असा एक फक्त राज्य सरकारच नाही, आजपर्यंत राज्य सरकारनेच केले, पण त्यामध्ये केंद्र सरकारचा सहभाग असून युनेस्कोच्या माध्यमातून तो एक हेरिटेज किल्ला म्हणून डेव्हलप होणार आहे. हे एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगण्यामध्ये आनंद होत आहे. अजून एक गोष्ट मला आवर्जून आपल्याला सांगायची की रायगड ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी, त्याचं संवर्धन करण्यासाठी केंद्र सरकारने मागेच खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला होता, पण आर्किओलॉजी डिपार्टमेंट त्यांच्या सगळ्या ह्या परमिशन्स त्याच्या बाबतीत पुढं जाण्यासाठी नेमकी काय करायचं, मेन राज्याभिषेकचा हॉल, ह्या सगळ्या गोष्टीला आता जलद गती प्राप्त होऊन पूर्वीचा तेव्हा राज्याभिषेक घेतलेला रायगड किल्ला कसा असेल तर तो राज्याभिषेक घेताना किंवा त्यांचा दरबार भरताना जो मधला हॉल आहे तो पहिला बांधण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि येत्या काही काळात ते निश्चित प्रकारे होईल असं मला खात्री आहे. आणि म्हणून आज पत्रकार परिषद घेत असताना इतर कुठं घेण्यापेक्षा त्याच वारसा स्थळावर जे आपण जिथं घेतोय तिथं घ्यावी आणि आपल्यापर्यंत किंवा आपल्यामार्फत जनतेपर्यंत किंवा राज्य सरकार आणि केंद्र सरकार किती मोठ्या पद्धतीने आपल्यापर्यंत हे करते ही माहिती देण्यासाठी आपल्या सर्वांना आमंत्रित केले. मी सरकारचे पुन्हा आभार मानतो आणि पत्रकारांचे मनपूर्वक आभार. जय शिवराय.